षटकाची मॅच आणि पंधरा मिनिटाचं टायमिंग.
शिंगमोडे कोण आहे का?
दोन्ही टीमचे एक एक्स्ट्रा प्लेअर आमच्या कॉम्बॉक्समध्ये पाठवा.
बॅट्समन आहे विलास आणि विजय.
विलास
विलास आणि विजय ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मेगा फायनल मध्ये दाखल होणारा कोणता संघ हे सिद्ध करण्यासाठी ही महत्वाची मॅच. गोलंदाजीवरती संभाजी,
विलास आहे स्ट्राईकला.
स्ट्रायकर एंडला विलास, नॉन स्ट्राईकला विजय. मॅच ला होते सुरुवात. तीन दोन आणि आता पंचांचा ग्रीन सिग्नल आला. पहिला बॉल आडव्या बॅटने खेळला घोषांकित क्षेत्रामध्ये, जिथे मिळेल सिंगल. विलासच्या बॅटमध्ये आले सिंगल.
दिनेश कदम ते जाणार आहे.
त्याचबरोबर या षटकानंतर मान्यवरांचा सन्मान आपण करणार आहोत.
कुठं आहे ते? तिकडं आहे. आलंय की माझ्या माझ्यामध्ये खेळतोय तिकडे.
संभाजीच्या गोलंदाजीवरती विलासने मारलाय अप्रतिम दर्जाचा स्ट्रोक. रतनच्या डोक्यावरून मात्र बॉल चालायते घोषांकित क्षेत्रामध्ये, जिथे मिळेल फक्त एक सिंगल. सिंगलच्या सहाय्याने संघाची धावसंख्या दोन या आकड्यावरती. वैभव इलेव्हन वरपेवाडी आयोजित श्री जन्नाई देवी चषक दोन हजार पंचवीस चा थरार आपण अनुभवत आहात. दोन बॉलवरती दोन धाव आल्या. चांगली गोलंदाजी ते संभाजी यांच्या माध्यमातून. डिक्लेअर स्वरूपाची धाव धाव फलकावरती लागली जाते. तर तीन बॉलवरती आतापर्यंत तीन धाव आल्या. चांगली गोलंदाजी संभाजी यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. पहिले कुठेतरी खेळाडू इंजर्ड होताना पाहायला मिळते, दुखापत होते खेळाडूला सिद्धेश्वर इलेव्हन डावरी या टीमच्या.
यावेळेस पहा खडे खडे लगावलाय रतन बॉलच्या खाली, पकडली जाते कॅच आणि फलंदाज इथे बाद होताना पाहायला मिळतोय. पहिला धक्का टीम भैरवनाथ इलेव्हन शिंगमोडेवाडी या टीमला. चार बॉलचा इथे खेळ संपलाय. एक विकेट माघारी पाठवले आणि तीन धावा इथे खर्च केल्या. चांगली गोलंदाजी ते टिचून गोलंदाजी सिद्धेश्वर इलेव्हन डावरी या संघानं आज मात्र इम्प्रेसिव्ह कामगिरी केली. यावेळेस पाच सुरेश आलेला चांगला स्ट्रोक लगावलाय. ओमकार धावतोय बॉलचा पाठीमागे, बॉल निघून चाललाय. वन बाउंड चेंडू सीमारेषा पार. सुरेशने केलाय वार, मिळती धावा चार, येतो हा चौकार. चौकार आलाय. संघाची धावसंख्या सात या आकड्यावरती. दिलीपजी कदम आबा सातत्याने गेली दोन दिवस चांगली गुणलेखनाची भूमिका त्यांच्या माध्यमातून. फुललेंचा बॉल फटका फसलाय रतन बॉलच्या खाली. आजच्या दिवसामध्ये सर्वाधिक झेल जर कुणी टिपले असतील तर त्याचं नाव अनमोल रतन आणि या सिद्धेश्वर इलेव्हन डावरी संघाचा रतन सर्वाधिक झेल या ठिकाणी टिपलेत या स्पर्धेमध्ये. चांगली कामगिरी राहिले रतन या खेळाडूची. आणि बॅटर मैदानाच्या आतमध्ये विक्रम आलाय.
विक्रम नवीन.
सुरेश बाद झालेत. फुललेंच्या बॉलवरती फारसे काही करू शकले नाही.
आकाश आहे का विक्रम?
बॉलर आकाश ओव्हर नंबर दोन मध्ये बॉलर आकाश आलाय. चला मॅच स्पीडअप करा, वेळ जास्त घेऊ नका.
विक्रम विक्रम.
आणि बॅटर मैदानाच्या आतमध्ये विक्रम.
यावेळेस पाच स्लॉट मध्ये काऊ कॉर्नर रिझनला चांगलं क्षेत्ररक्षण संभाजी यांच्या माध्यमातून एक धाव तिथे कंप्लीट केली जाते. संघाची धावसंख्या आठ या आकड्यावरती.
आठ.
वैभव इलेव्हन वरपेवाडी आयोजित श्री जन्नाई देवी चषक दोन हजार पंचवीस. आज आपण पाहिलं तर टॉस का बॉस या मंचावरती कैलासवासी वैभव नथुराम कदम. क्रिकेटची चर्चा ज्या ज्या वेळेस होते त्या त्यावेळेस वैभव नथुराम कदम या नावाची चर्चा सातत्याने होत राहिले आणि आज त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी टॉस का बॉस आपण पाहतोय. कैलासवासी वैभव नथुराम कदम आज जरी हयात नसले तरी देखील क्रिकेटच्या मंचावरती ज्या ज्या वेळेस वरपेवाडी गावाचं हे आयोजन आहे त्या त्यावेळेस त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम मात्र त्यांनी केलंय. यावेळेस पहा आडव्या बॅटने फटका केलाय, क्षेत्ररक्षण मात्र दर्जेदार, बॉल अडवलाय. संघाची धावसंख्या दोन ने वाढले. तिसऱ्या धावेचा प्रयत्न, रनआउटची संधी आणि तीन धावा घेण्यामध्ये यश प्राप्त झाले. पंचांचं लक्ष मात्र अचूक आहे.
आचू.
अचूक बातमी ठाम मत त्या पद्धतीचं जर पाहिलं तर ठाम निर्णय इथे आपल्याला पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या अकरा या आकड्यावरती, अकरा धावा.
अकरा.
तर आतापर्यंत बॉल झाले तीन,
तीन बॉल अकरा रन.
तीन बॉलचा खेळ संपलाय आणि अकरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस मिस टाइम दर्जाचा स्ट्रोक, परंतु कॅच देखील होऊ शकले नाही. या एकेरी दुहेरी धावा देखील खूप महत्वाच्या इथे आपल्याला पाहायला मिळतात. संघाची धावसंख्या दोन ने वाढले, धावसंख्या तेरा या आकड्यावरती.
तेरा. चार बॉल.
चार बॉलचा खेळ संपलाय, तेरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या.
हा.
यावेळेस बॉल सीमारेषा पार, चौकार आलाय. संघाची धावसंख्या चार ने वाढले. रतन यांच्याकडून कुठेतरी मिसफील्ड होताना सतरा रन स्कोर कार्डवरती लागल्या गेल्या.
सतरा. एक बॉल बाकी आहे.
एका बॉलचा खेळ अजून देखील शिल्लक आपल्याला पाहायला मिळतोय.
यावेळेस क्लीन बॉल, फलंदाज इथे बाद होताना आपल्याला पाहायला मिळेल. विजय बाद झाला. पाच बॉलचा इथे खेळ संपला. आता
ओव्हर ओव्हर झाली.
दोन षटकाचा खेळ समाप्त झाला. संघाची धावसंख्या सतरा या आकड्यावरती.
सतरा.
आता शेवटचं षटक,
बॅट अभिषेक.
अभिषेक अभिषेक.
अभिषेक गोलंदाजी ट्रॅकवरती,
बॉलरचं नाव काय आहे?
शिवा गोलंदाजीवरती. षटक क्रमांक तीन मध्ये शिवा आलाय. यावेळेस बॅटचा टॉप एज बॉल चाललाय घोषांकित क्षेत्रामध्ये, जिथे मिळेल एक सिंगल. सिंगलच्या साहाय्याने अठरा रन स्कोरबोर्डवरती जोडल्या गेल्या. अठरा रन स्कोरबोर्डवरती जोडल्या गेल्या. पाच बॉलचा अजून देखील खेळ शिल्लक. यावेळेस पहा गुडघा टेकून मारलाय, बॉलच्या खाली क्षेत्ररक्षक आणि पकडली जाते कॅच. संभाजी सेफ हँड या टीमची एक धडधाकट भिंत आणि त्यांनी पकडली कॅच. फलंदाज इथे झालाय बाद. आणखी एक धक्का, आणखी एक गडी बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय टीम भैरवनाथ इलेव्हन शिंगमोडेवाडी या संघाचा. संघाची धावसंख्या
विशाल.
अठरा या आकड्यावरती स्थिर. विशाल बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस पहा चांगला स्ट्रोक लगावलाय. एक धाव आले, दुसरीचा इथे प्रयत्न केला जाईल. एकच धाव इथे घेतली जाते. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते रतन यांच्या माध्यमातून.
एक मिनिट. एकोणीस.
संघाची धावसंख्या एकोणीस या आकड्यावरती. यावेळेस पहा चांगला स्ट्रोक लगावलाय. संभाजी यांच्या आवाक्याच्या बाहेरचा बॉल, बॉल निघून चाललाय. वन वन चेंडू होईल फरार. मिळतील धावा चार, तेवीस धावा.
तेवीस.
संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. वाढती धावसंख्या तेवीस या आकड्यावरती. तेवीस धावा ऑन अ स्कोर बोर्ड.
दोन बॉल शिल्लक आहे.
दोन बॉल अजून देखील शिल्लक. यावेळेस आणखीन एक या बॉलवरती देखील चांगला स्ट्रोक, बॉल निघून चालला, वर होईल की सीमारेषा पार. आणखीन एक चांगला स्ट्रोक, महत्वाचा वेळी मात्र आलेला चौकार या टीमच्या धावसंख्येला आकार घेते, उकार देते आणि जाऊन पोहोचतोय तो सत्तावीस या आकड्यावरती, ट्वेंटी सेवन रन. पण सुरुवातीचा फलंदाजीचा क्रम जरी ढासळला तरी देखील या मॅच मध्ये जर पाहिलं तर चांगली बॅटिंग करत असताना अभिषेक धावांचा अभिषेक करतोय.
अभिषेक.
थोड्याच वेळात या स्पर्धेच्या माध्यमातून येथे देखील आलाय दमदार स्ट्रोक. ओमकारच्या प्रयत्नांना कोणीतरी यश आलंय, षटकार वाचवलाय आणि संघाची धावसंख्या
थांबा, इथे जरा बघितलं का?
दोन धावा आल्या.
एकोणतीस.
एकोणतीस धावा, तीस धावांचं टार्गेट दिलं गेलंय टीम सिद्धेश्वर इलेव्हन डावरी या संघाला. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या. थोड्याच वेळात आपण पाहतोय ज्यांची खऱ्या अर्थानं आपण गेली दोन दिवस वाट पाहतोय आणि ज्या मान्यवरांनी या स्पर्धेसाठी मोलाचा आर्थिक सहकार्य, स्पर्धा कोणती असू दे आर्थिक सहकार्याशिवाय आणि आर्थिक पाठबळाशिवाय स्पर्धा यशस्वी होत नाही आणि ज्याने आम्हाला या स्पर्धेसाठी आर्थिक सहकार्य केलं त्यांचे एंट्री आपण थोड्याच वेळात होणार आहे. चला मॅचला लगेचच सुरुवात करा, वेळ जास्त घेऊ नका कारण की फायनलची मॅच अजून बाकी आहे आणि त्यानंतर मान्यवरांचा स्वागत सन्मान आणि बक्षीस वितरण समारंभ अशी मोठी रूपरेषा या स्पर्धेदरम्यान आपल्याला पाहायला मिळते. तीस धावांची गरज आहे जिंकण्यासाठी सिद्धेश्वर इलेव्हन डावरी या संघाला. रतन आणि शिवा ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. स्ट्रायकर एंडला रतन, नॉन स्ट्राईकला शिवा दाखल झाला. गोलंदाजीवरती अभिषेक. पॉवर प्लेचं पहिले षटक अठरा बॉलमध्ये करायचे आहेत आता तीस धावा. रतन स्ट्रायकर एंडला.
अभिषेक आहे बॉलर.
बॉलर अभिषेक.
रतन स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला शिवा.
बॉलर.
शिवा, हा, हे अभिषेक अभिषेक बच्चन.
चला मॅचला करूया सुरुवात, जास्त वेळ घेऊ नका. पहिलाच बॉल चाबूक फटका इथे मारला, इनफिल्डला भेदून बॉल निघून चालला, वन बाउन्स होईल फरार. मिळतील धावा चार. रतनने केलाय चांगलाच वार आणि या धावा आल्यात आता चार. चौकाराने संघाच्या धावसंख्येचं खातं उघडलंय. काय बॅटिंग आजच्या दिवसामध्ये. कालचा दिवस गाजवला होता वैभव चोपदारने, आजचा दिवस गाजवलाय रतनने. अफलातून बॅटिंग, क्षेत्ररक्षणामध्ये रतन, बॅटिंगमध्ये रतन आणि हा अनमोल रतन मात्र चांगली बॅटिंग करत असताना पहिल्या बॉलवरती आला चार धावा. चला नवीन बॉल पूर्व आयोजक कमिटी.
बॉल घे रे, बॉल घे की तिकडे बॉल आहेत तिकडं.
चला पहिल्या बॉलवरती चौकार आलाय, वेळ जास्त घेऊ नका. तीस धावांची गरज जिंकण्यासाठी.
आणखीन एक चांगला स्ट्रोक लगावला, रनआउटची संधी, परंतु कोणती धाव घेण्याचा मानस दाखवलेला नाही, इच्छा दर्शवलेली नाही फलंदाज रतन याने. दोन बॉलचा इथे खेळ समाप्त झाला.
दोन बॉल चार.
चार धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस पहा पुल सक्सेसफुल, पॉवरफुल स्ट्रोक, परंतु गोशांकित क्षेत्रामध्ये जातो की काय?
गोशी.
पंचांचा इशारा, सहा धावा, षटकार.
कसं काय?
संघाची धावसंख्या सहाने वाढले, धावसंख्या दहा या आकड्यावरती. थोड्याच वेळात या ठिकाणी सर्वे गावचे अध्यक्ष, एक डॅशिंग पर्सनॅलिटी असणारे तुम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय प्रकाश सीताराम कदम बापू यांचा, प्रकाश पवार बापू यांचं शुभागमन या ठिकाणी होणार आहे. सर्वे गावचे अध्यक्ष यावेळेस डॉट बॉलची समाप्ती. यावेळेस कॉपीबुक स्टाईल क्रिकेटचं मादक सौंदर्य दाखवणारा अफलातून स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. रतनाच्या बॅटमधून बॉल निघून चालला सीमारेषा पार, चौकार. संघाची धावसंख्या
चौदा.
चौदा या आकड्यावरती, सोळा धावांची अजून देखील गरज. आता पहा अगदी मान्यवरांची रॉयल एंट्री या स्पर्धेच्या माध्यमातून होणार आहे. या रॉयल एंट्रीसाठी मात्र ही आयोजक कमिटी, संघ वैभव इलेव्हन वरपेवाडी हा संघ देखील सज्ज झालाय.
शेवटचा चेंडू.
या षटकातील शेवटचा बॉल, पॉवर प्लेच्या षटकाचा पुरेपूर समाचार घेतलाय. सुरेश बॉलचा पाठमोरा करतोय, परंतु अपयश आले. बॉल येते सीमारेषा पार. रतनच्या बॅटमधून आणखीन एक दर्जेदार चौकार. काय बॅटिंग राहिली या षटकामध्ये. रतनच्या बॅटमधून आतापर्यंत अठरा धावा आल्या आणि मान्यवरांचं शुभागमन आपण या ठिकाणी करणार आहोत. सैवेगावचे अध्यक्ष, एक दिलदार आणि दमदार व्यक्तिमत्व आदरणीय प्रकाश पवार बापू, अध्यक्ष सळवेगाव, आई सिद्धनाथ बिल्डर्स अँड डेव्हलपरचे सर्वे सर्वा प्रकाशजी पवार बापू यांचं शुभागमन या स्पर्धेच्या माध्यमातून होते. या स्पर्धेला ज्यांच्या माध्यमातून टॉस का बॉस सौजन्य आम्हाला लाभलेलं आहे. सातत्याने सळवेगावची कोणती स्पर्धा घ्या, प्रकाश पवार यांची उपस्थिती नाही अशी कोणती स्पर्धा आतापर्यंत माझ्या माहितीमध्ये नाही. आणि आज जर पाहिलं तर या व्यासपीठावरती आदरणीय प्रकाशजी पवार बापू, अध्यक्ष सळवेगाव, एक डॅशिंग पर्सनॅलिटी आणि अचूक आणि ठाम मत मांडण्यासाठी खऱ्या अर्थाने जे जाणले जातात, ओळखले जातात ते आदरणीय तुम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व प्रकाश पवार बापू यांचं शुभागमन, हार्दिक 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 स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून. आज खऱ्या अर्थाने ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते आदरणीय प्रकाशजी पवार बापू, अध्यक्ष सळवेगाव. सळवेगाव म्हटलं तर बारा वाड्या आणि या बारा वाड्यांना घेऊन या गावाचा गावगाडा वाडी या संघानं या मॅच मध्ये केलाय शिरकाव. महत्वाचा काटा, हुकमाचा एक्का आता पाठवलाय माघारी. काय गोलंदाजी विजयच्या माध्यमातून आतापर्यंत तीन विकेट प्राप्त केल्या आणि एक धाव खर्च केले.
विजय. एक धाव, एकच धाव करतो.
सात बॉल अजून देखील शिल्लक आहेत.
बॅटमनचं नाव
श्री जन्नाई देवी चषक दोन हजार पंचवीस,
ओंकार.
आई जन्नाईचा आशीर्वाद या स्पर्धेला वरपेवाडी गावाला लाभलाय. यावेळेस पाच चांगला स्ट्रोक बिगिट करण्याचा प्रयत्न, राम आहे ते ठिकाणी तैनात. एक धाव आले, दुसरी ते प्रयत्न, रनआउटची संधी, काय घडलं जाते? रनआउटच्या स्वरूपात फलंदाज बाद. आता मात्र जोश, जल्लोष आणि स्पिरिट इथे पाहायला मिळते. फलंदाज धावतीच्या स्वरूपामध्ये बाद झालाय. आता टीमला गळती लागताना आपल्याला पाहायला मिळते.
आकाश आउट झाला ना?
आकाश.
आकाश बाद झालाय. फायनलची मॅच अगदी थोड्याच वेळात, त्या अगोदर अतिथी मान्यवरांची मांदियाळी मोठ्या संख्येने व्यासपीठावरती उपस्थित राहताना आपल्याला पाहायला मिळेल.
आठ ते बारा.
बॅटमनचं नाव काय?
थोड्याच वेळात आदरणीय प्रताप भाऊ कदम, अध्यक्ष सळवेगाव, अध्यक्ष वरपेवाडी.
नाव काय?
थोड्याच वेळात आपण पाहतोय अतिथी मान्यवर सन्माननीय प्रतापभाऊ कदम अध्यक्ष वरपेवाडी, त्याचबरोबर Nandevji Kadam Sheth proprietor Sanika builders and developers, त्याचबरोबर आनंदा कदम साहेब, पांडुरंगजी कदम साहेब यांचं देखील शुभागमन थोड्याच वेळात या ठिकाणी होणार आहे.
सळवेगावचे सरपंच,
सैवेगावचे विद्यमान सरपंच
सरपंच मॅडम सर, काय नाव मॅडम?
रुपालीताई पवार यांचं शुभागमन या स्पर्धेच्या माध्यमातून अगदी थोड्याच वेळात होते. सेमीफायनलचा थरार आता शेवटचं षटक शिल्लक आहे. मिसफील्ड झाले, एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेत, एक एक धाव इथे मात्र आता पैशापेक्षा महत्वाचे आहे.
सळवेगावचे प्रथम नागरिक सरपंच.
सैवेगावचे प्रथम नागरिक आणि महिला सरपंच सौभाग्यवती रुपालीताई पवार यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी शुभागमन होणार आहे. आज जर पाहिलं तर सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये या गावाचा कायापालट करण्यासाठी त्यांना संधी मिळाली. यावेळेस पहा बॉल निघून चालला, वन बाउंड चेंडू होईल फरार, मिळतील धावा चार, चौकार.
एक दोन तीन चार पंचवीस.
त्याचबरोबर सन्माननीय आनंद कदम शेठ, त्याचबरोबर पांडुरंग कदम शेठ यांचं देखील शुभागमन या स्पर्धेच्या माध्यमातून. आता बॉल शिल्लक आहेत चार आणि करायच्या आहेत त्या पाच धावा. चार चेंडू पाच धावा, पाच धावा चार चेंडू. आता मॅच जर पाहिली तर होती कुठे आणि पोचली कुठे, सामना कधी बदलेल, वेळ कधी बदलेल आणि राजकारण कधी बदलेल याचा नेम नाही. आता इथे मात्र या मॅच मध्ये चार चेंडू आणि पाच धावांची गरज.
पाच पाच
आदरणीय ज्ञानदेवजी कदम शेठ यांचं देखील शुभागमन.
पाच पाच हा एक रनआउट, एक एक पाच, चार चेंडू चार धावा.
माफ करा, चार चेंडू चार धावांची गरज. आमचे स्कोरर कुठेतरी उशिरा माहिती आमच्यापर्यंत पोहोचवतात. चार बॉल चारची गरज आहे. तीन बॉलमध्ये आता तीन धावांची गरज. यावेळेस पाच स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, डिक्लेअर स्वरूपाची धाव. आता दोन बॉल आणि दोन धावांची गरज. हाय व्होल्टेज मुकाबला, अगदी मान्यवर देखील स्वागत कमानी जवळ थांबलेत हा सामना पाहण्यासाठी. महत्वाची मॅच, फायनल मध्ये कोणता संघ या ठिकाणी दाखल होणार हे सांगून देणारे दोन बॉल, शेवटचे दोन बॉल शिल्लक. दोन चेंडू दोन धावा, दोन बॉल दोन. अगदी पाक क्षेत्ररक्षणाची सजावट आतमध्ये घेतलाय. आता एका एका धावेचं महत्व किती आहे या मॅच मध्ये हे मात्र आपल्याला पाहायला मिळेल. दोन बॉल दोनची आवश्यकता असताना चांगला स्ट्रोक लगावला. एक धावाने दुसरी धाव वेगाने प्रयत्न, रनआउटची संधी. ओ my God, सिद्धेश्वर इलेव्हन डावरी संघ दाखल झाला मेगा फायनल मध्ये आणि परास्त केले त्यांनी टीम भैरवनाथ इलेव्हन शिंगमोडेवाडी या संघाला.